बारामती लोकसभा मतदान प्रक्रियेसाठी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून जय्यत तयारी. तिसऱ्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीसाठी उद्या मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यासाठी बारामती विधानसभा मतदारसंघात उद्याच्या मतदानासाठी मतदान केंद्रावर मतपेट्या, EVM machine घेऊन जाण्यासाठी बारामती येथील MIDC येथील वखार महामंडळ या ठिकाणी नेमलेल्या कर्मचाऱ्यांनी मोठी गर्दी केली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून जय्यत तयारी केल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. Bureau report, Tej Marathi news.
Role.
काय कशा पद्धतीने तयारी करण्यात आली?
35 बारामती लोकसभा मतदारसंघातील आमचं 201 बारामती विधानसभा मतदारसंघाचं आज इथं साहित्य वाटपाचं काम चालू आहे. यामध्ये आम्ही 380 मतदान केंद्रावरती पोलिंग पार्टी रवाना केलेल्या आहेत. आता काम चालू आहे, अंतिम टप्प्याकडे आलं आहे. जवळजवळ 3000 कर्मचारी या कामी आपण नेमलेले आहेत. जवळजवळ 47 बस आणि 15 जीपच्या माध्यमातून आपण यांना मतदान केंद्रावर पोहोचवतो. काही मिनी बसेस पण आपण घेतलेल्या आहेत आणि याच्या माध्यमातून सर्व आज आपली सर्व तयारी झाली आहे. मतदान केंद्रावरती पण बाकीच्या तयारी आपण उद्या सकाळी.